Pimpalgaon Baswant परिसरातील प्रसिद्ध चॅनेल बसवंत एन एच थ्री डिजिटलचा चतुर्थ वर्धापन दिन गुरुवारी मोठ्या उत्साहात पिंपळगाव येथील सिद्धिविनायक हेल्थ क्लब हॉलमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वर्धापन दिनानिमित्ताने आयोजित कार्यक्रमास यावेळी व्यासपीठावर आमदार दिलीपराव बनकर, गुरुवर्य योगेश महाराज गवारे, पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, सतीश मोरे, बापूसाहेब पाटील, राहुल बनकर, विनोद शिंदे, प्रकाश गोसावी, गीतेश बनकर, मयूर गावडे, दीपक मोरे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून तसेच श्री राजेंद्र भदाणे सर यांच्या गणपती भक्तिगीताने अशा सुंदर कार्यक्रमाला सुरुवात झाली. बसवंत एन एच थ्रीच्या भावी वाटचालीस यावेळी आमदार दिलीपराव बनकर, योगेश महाराज गवारे, पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, सतीश मोरे, बापूसाहेब पाटील, गीतेश बनकर, प्रकाश गोसावी, पत्रकार दीपक आहिरे, प्रदीप गांगुर्डे यांनी मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. यावेळी पिंपळगाव परिसरातील विविध क्षेत्रातील एकवीस जणांचा बसवंत सन्मान दोन हजार पंचवीस पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमास भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष यतीन कदम व युवा नेते गणेश बनकर यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक निवासी संपादक अजय गायकवाड यांनी केले, तर सूत्रसंचालन प्रवीण घुमरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजेंद्र भदाणे, चंद्रकांत विधाते, सुरेश पगारे, संतोष ताकाटे, राकेश जाधव, किशोर पवार, योगेश पाटील, वैभव केणे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. Baswant N H three digital, Pimpalgaon.